अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. स्वामींचा अनुभव. माझ्या वडिलांनी नागपुरात मेन रोडवर एक दुकानाचा कमरा घेऊन ठेवला, जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कुणाला व्यवसाय करायचा असेल तर काम कामात येईल या भावनेतून. पण त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ लहान असल्याने तो कमरा किरायाने एका व्यक्तीला भाड्याने दिला की जेव्हा आम्हाला गरज राहील तेव्हा तो कमरा खाली करून देईल या बोलीवर बराच काळ गेला. माझे संगणक विषयात शिक्षण पुढे झाले, पण नोकरीच्या संधी सर्व बाहेरूनच यायच्या. वडिलांची इच्छा होत नव्हती बाहेर पाठवायची. आजच्यासारखी त्यावेळेस मनस्थिती नव्हती राहत पालकांची. असो, वडिलांचे म्हणणे होते की मोक्यावर आपला चांगला मोठा दुकानाचा कमरा आहे, तिथेच तू एखादा व्यवसाय कर. मग आमचे ठरले त्याप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोल बोलले की आम्हाला आता गरज आहे, तुम्ही कमरा खाली करून घ्या. त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकला होता. परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदलला आणि खाली करायचे एक लाख मला द्या, मग मी खाली करतो, नाहीतर खु खुशाल कोर्टात जा अशी धमकी देऊन देऊ लागला. त्या त्यावेळेस म्हणजे एकोणीसशे पंचे पंच्याण्णव पंच्याण्णव ला एक लाख म्हणजे खूप मोठी रक्कम होती. त्यावेळेस मला नुकतेच श्री अण्णाजी म्हटले होते आणि मी श्री स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो. स्वामींचे नागपुरात मोठे मंदिर व्हावे या करिता आमची धडपड सुरू होती. नागपुरात बेसा येथे स्वामींचे मोठे मंदिर झाले आहे. या मागे हेच अण्णाजी यांचीच प्रेरणा आहे. माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितले. ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे. मग लक्षात ठेव, वेळ एकच ठेवायची, ती कधीच टळली नाही पाहिजे. झाले, नित्यक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने गेले. माझे काम नियमित अखंड सुरू होते. नागपुरात ठीक ठिक ठिकठिकाणी स्वामींच्या आरती आयोजित करणे, जप यज्ञ करणे, स्वामींचे फोटो प्रिंट करून विकणे, त्या माध्यमातून मंदिरा करीत देणगी गोळा करणे सुरू होते. माझी खाजगी नोकरी सुरू होती. असे एक एकंदर चालून चालू होते. माझा भाडेकरू मात्र त्रास देतच होता. त्याचे प्रचंड मानसिक दडपण होते. एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले, काय रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि मग मंद मंद हसून माझ्याकडे पाहत होते. अचानकपणे मला काय झाले, माझे स्वतःवर नियंत्रण नाही राहिले. मी त्वेषाने उठून उभा राहिलो. मी अगोदर फार तापट स्वभावाचा म्हणून खूप प्रसिद्ध होतो आणि म्हणलो, अण्णाजी, काही झाले नाही. तुम्ही ती सेवा सांगितली, काहीही उपयोग नाही. मला वाटत वाटतं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबवून घ्यायचे आहे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाली हाताशी धरले असते तर आजपर्यंत माझे काम झाले असते. अजून बरंच काही मोठ्या काही. थोड्या वेळाने सर्व शांत झाले. अण्णाजी जागेहून उठले. माझ्या खांद्यावर हात ठेवला. आता पण ते मंद मंद हसत होते. थोडा वेळ थांब थांबले आणि निघून गेले. असे आठ दहा दिवस गेले. एक दिवस रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला. सर्व सामान त्याने त्या क्लिनिक मधले त्या टेम्पोमध्ये भरले. प्रिंट आणून जे काही लिखाण होते. नाव वगैरे ते मिटवले. आम्ही वरच्या माळ्यावरच राहत होतो आणि आश्चर्याने बघत होतो की हे काय होत आहे. तेवढ्यात तो वर वरती आमच्या घरी आला आणि बाबाला म्हणाला, ही घ्या तुमची चाबी, मी रूम खाली केली आहे. बाबा म्हणाले, तुम्ही मला डिपॉझिट डिपॉझिट दिलेला दहा हजार घेऊन जा. त्यावर तो उतर उत्तरला, नको मला डिपॉझिट परत, ते तुम्हीच ठेवा आणि ताडा ताडताड निघून गेला. आश्चर्य, जो व्यक्ती रूम खाली करायचे एक लाख मागत होता तो व्यक्ती स्वतःचे दहा हजार परत घेईना. स्वतःला आम्हाला काही कळतच नव्हते हे काय होत आहे. मला शांत बसवेना. मी या प्रकरणाच्या मुळाशी जायचे ठरविले. माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळ ओळखायचा. त्याला गाठले आणि त्या प्रकरणी अधिक माहिती काढण्याची विनंती केली. तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला. त्याला या किरायदाराने सांगितले की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खाजगी प्रॅक्टिस पण करीत होता. याची कुणीतरी मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात पत्र आले. त्यानुसार महाविद्यालयाने मला याला कारणे दाखवा नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये विचारणा केली म्हणून त्याने ताबडतोब रूम खाली केली. त्यावेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री होते. या संदर्भात दुसऱ्याच दिवशी तो मुंबईला जाणार होता. नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली काय? बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच आम्हाला माहीत नव्हते. आता खरी कथा पुढे आहे. मुंबईवरून या हा किरायदार परत आला आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईकला रस्त्यावर भेटला. तेव्हा त्या त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला कळले की त्याची परिचित कुणी बा बाबू होता. त्याने सांगितले, एक म्हातारे गृहस्थ आले होते. त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली होती त्या आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. मग त्याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकता काय? तेव्हा त्या बाबूने ती स्माईल मागितली. आश्चर्य फाईल मागितली आणि आश्चर्य, फाईलमध्ये एक कागदपत्रे व्यवस्थित, पण तक्रार तेवढी गायब. त्या बाबूने वर्णन केले ते काय, ते असे की म्हातारा गृहस्थ, पांढरा सदरा, पांढरे धोतर, डोक्यावर टक्कल, उंच आणि मजबूत शरीर. वरून बाबूने सुद्धा बोलला की रोज इथे हजारो लोक येतात, पण हा माणूस असा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे. आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या कॅबिनमध्ये गेला. मग मला साहेबांनी बोलवून घेतले म्हणणंही लक्षात आहे. किरायदाराने विचारले की तुम्ही तर माझ्या घर घरमालकाचे नातेवाईक, तुम्ही अशा कोणत्या नातेवाईकाला किंवा परिचितला ओळखता का? खरं सांगायचं म्हणजे असे कुठलेही व्यक्तिमत्व आमच्या कुटुंबात नाही. हे कोण होते आता हे मी सुद्धा सांगायची गरज नाही. काही काळाने त्या ठिकाणी मी संगणक प्रशिक्षण संस्था सुरू केली. उद्घाटन नाही करणे अक्कलकोट वरून स्वामींच्या पादुका आणल्या. श्री अण्णाजी कवीश्वर यांनी माझ्याकडून त्या ठिकाणी पूजन करून घेतले आणि मी स्व व्यवसाय सुरू केला. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी पेजला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा अजून असे काही अनुभव ऐकायचे असतील तर. श्री स्वामी समर्थ.